लातूर शहरामधील महिला कॉन्स्टेबल असलेल्या महिला ज्या आहेत त्यांचा एक व्हिडिओ विद्यार्थी सोबत वाद घालत असलेला किंवा त्यांना समज देत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर सोशल मीडियामध्ये दोन्ही बाजूंनी प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहेत. महिला कॉन्स्टेबल माझ्यासोबत आहेत. तुमचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, यामध्ये तुम्ही मुलींना दरडावताय, धमकावताय, शिव्या देताय, अशा पद्धतीचा व्हिडिओ समोर आलेला आहे. काय प्रतिक्रिया पहिली तुमची?
सर, प्रथमतः मी माफी मागते. जी लँग्वेज होती माझी रुटली बोलायची त्याच्याबद्दल मी माफी मागते. पण माझा उद्देश आणि माझं इंटेन्शन तसं गलत नव्हतं की मी त्यांना बेइज्जत करावं वगैरे. माझं त्या टायमिंगचं माझं बोलणं तर त्यांना मनाला लागलं असतं आणि शेवटी नंतर त्या व्यवस्थित चालवली असतं गाडी. गाडी रॅश होती त्यांची, मला टक्कर मारून दुसऱ्या दोघा तिघांना मारून बसच्या मध्ये त्यांनी एकदम क्लोजली होत्या सर. ते मला पाहवलं नाही, माझं अंग थरथर करत होतं. फक्त एक वर्दी दिसली, पण वर्दीच्या आतली एक आई बोलत होती. मला पण दोन मुली आहेत आणि माझ्या मुली सोबत होत्या. मग मला त्यांना फक्त थांबवायचं होतं सर. पुढे जी घटना घडणार होती तर ते मला घडू नाही द्यायची होती आणि 100% घडली असती. एवढ्या डॅश म्हणजे सर म्हणजे रॅश गाडी चालवत होत्या त्या मुली.
नेमकं नेमकं काय घडलं होतं तिथं? मुली कुठून निघाल्या होत्या आणि तुम्ही कुणीकडून निघाला होतात आणि तुम्ही एवढं उत्तेजित होण्याचं कारण काय होतं?
सर, मी माझ्या दोन्ही मुलींना घेऊन ट्युशनला ड्रॉप करण्यासाठी जात होते. माझी मुलगी आलेनला आहे, ग्रीन ड्रेसवरची ती माझी मुलगी आहे, मोठी मुलगी. तर मी जात असताना कॉक्सीटच्या त्या डिवायडरच्या तिथून ते तीन मुली ट्रिपल सीट रॅशमध्ये वाकडं बसून अशा निघाल्या होत्या. पूर्ण अनबॅलन्स गाडी झाली होती, तरी कंट्रोल त्यांनी कशी केली माहित नाही. माझ्या गाडीला थोडंसं डॅश मारला, तरी मी त्यांना सांगितलं की प्लीज गाडी थोडं जपून चालवा, तुमचं पण आहे आणि दुसऱ्यांचा पण जीव जाईल, तू तुझं बघ, असं म्हणून ते अरे रवीची भाषा करून पुढे निघून गेली होती. मग तिथनं पुढे दोघा तिघांना तिनं तसंच केलं आणि तसं होत गेलं आणि तिची स्पीड कंट्रोल होत गेली. मला तिला कॅच करायला म्हणजे जास्त हे झालेलं नाही. थांबली ती वेस्ट साईड मॉल आहे त्या कोपऱ्यावरती तिची गाडी स्टॉप झाल्याच्या नंतर मी तिला बाजूला घेतलं आणि माझ्या पद्धतीने मी तिला थोडंसं राग आई म्हणून समजून घ्या, माझ्या फिलिंग्स, माझ्या भावना समजून घ्या, गलत उद्देश नव्हता. आई वडील जरी असते तर त्यांनीही मारलं असतं. मी माझ्या मुली समजून त्यांना मी माराय म्हणजे माझ्या
खर तर तुम्ही जी चापट दिलेली आहे किंवा तिला धक्काबुक्की केलेली आहे त्याबद्दल देखील आक्षेप घेतला जातो सोशल मीडियामध्ये. तुम्ही धक्काबुक्की किंवा मारहाण का केली नेमकी?
सहन झालं नाही मला म्हणजे, आणि त्या चलवतच तशा पद्धतीनं होते म्हणून माझ्याकडनं भावनेच्या आधी भरात म्हणजे ती चूक झाली, त्याच्याबद्दल मी माफी मागते. सगळ्या ज्यांचं कोणाचं मन दुखवले त्या मुलींची माफी मागते, त्यांच्या आई वडिलांची माफी मागते. पण माझा गलत उद्देश नव्हता त्यांना बेइज्जत करण्याचा किंवा रॉंग बोलण्याचा.
खरं तर आता तुम्ही माफी मागताय, मात्र ती सिच्युएशन काय घडली होती किंवा यानंतर अनेक शहरामध्ये जे आहे ते बाहेरून गावून येणाऱ्या मुली देखील शिकतात, त्या सेफ आहेत का आणि त्या इथं ड्रायव्हिंग करू शकतात का? का बाहेर जे जिल्ह्यातील मुली आलेत त्यांच्या पालकामध्ये देखील एक संदेश वेगळा जातोय?
हां सर, आई वडील आपलं लेकरू शिकायले, लातूरला शिकायले, लातूर हे आपलं शिक्षणाचं माहेरघर मानलं जातं, शिकायला ठेवतात वेगळ्या इंटेन्शननी, गाडी पण देतात की त्यांच्या ट्रॅव्हलिंगचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट व्हावा. पण ह्या पोरी तिघी तिघी मैत्रिणी घेऊन चालणं, बेदरकारपणे गाडी चालवणं, मुली वाहनावर सुरक्षित नाहीत सर, मी एवढंच बोलेल.
वाहनावर सुरक्षित नाहीत. आई वडिलांना खोटं बोलून घरातून निघतात. जेव्हा पोलीस पकडतात, आई वडिलांना फोन लावा म्हणलं तर माफी मागतात आणि मग पुन्हा अशा पद्धतीचं रॉंग प्रेझेंट होतं लोकांच्या समोर. खंत आहे या गोष्टीबद्दल. आणि हे टायर खाली जाणार होती म्हणून मला एवढा म्हणजे आक्रोश झाला माझ्या जीवाचा की काही अघटित घडायला नको म्हणून साठी माझ्या हातून हे घडलेलं आहे.
या होत्या महिला कॉन्स्टेबल ज्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला. सोशल मीडियावरती अनेक जण त्याला शेअर करत आहेत. त्याच्या भोवती कमेंट सुद्धा पॉझिटिव्ह आहेत, निगेटिव्ह आहेत. मात्र त्यांचं इंटेन्शन व्यक्त करता त्यांनी स्वतः पहिल्यांदा माफी मागितली आहे. मात्र वाहतूक नियमांचं पालन सर्वांनी करणं गरजेचं आहे आणि त्यातूनच आपण आईच्या भावनेनं बोलला असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळलेच पाहिजेत. त्याचबरोबर नेटकऱ्यांनी देखील सगळी माहिती जाणून घेणं गरजेचं आहे. त्यावेळेसच आपण ज्या प्रतिक्रिया देतो त्या काय देतो हे लक्षात येईल. त्याचबरोबर या सर्व गोष्टीच्या व्हिडिओच्या व्हायरल झाल्यानंतर आता मुलींची काय प्रतिक्रिया येते हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Vishnu Burge, NDTV Marathi, Latur.